नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
दोघी गोऱ्यांचा व्यवहार आपण कसा केलेला आहे?
दोघी गोऱ्यांचा व्यवहार असा झालेला आहे, हा दिला आहे 21,000ला.
21,000ला.
हा, आणि हा दिलेला आहे 35,000ला.
बरोबर. 35,000ला. बरोबर.
35,000ला दोघींचा व्यवहार झालेला आहे.
तर हो हो
फक्त एक आहे, आता मुलाखत द्यायची आहे.
बरोबर.
त्यांचं तुमचं नाव सांगा दादा.
नाव सांगा दादा आपल्याला.
माझं नाव श्रीधर गजानन चिखले.
बरोबर बरोबर.
मी अकोटवरून आलोय, अकोला जिल्हा.
किती जण आलाय आपण?
आम्ही 5 जण आलेलो आहे.
5 जण आलेले आहेत आपण.
5-7 मित्रमंडळी इथे अकोल्याहून आपल्या नावावर आले, आपण वापस पाठवले, फक्त रेसिंग साठी दिलेले.
बरोबर. आपल्या नावावर आलेले ते. बरोबर.
वासरांना मागून द्या असं पूर्ण वाघा कॅमेरा बघा,
रेसिंगसाठी दिलेत का? बरोबर. मित्रांनो, व्यवहार झालेला आहे दोघी वासरांचा. एक नंबर व्यवहार केलेला आहे. पाहू शकता आपण गोऱ्यांचा, पाहू शकता एक नंबर गोरे घेतलेले आहेत.
बघा पुढे घ्या वासरं,
हे पहा, क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी.
पुढं
गोऱ्यांचा व्यवहार झालेला आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. अन्वर शेठ यांच्या भरोश्यावर या ठिकाणी गोरे घेतलेले आहेत त्यांनी. 2 गोरे घेतलेले आहेत मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे आणि व्यवहार पण एकदम चांगला झालेला आहे. त्यांना परवडेल अशा किमतीमध्ये त्यांनी गोरे घेतलेले आहेत मित्रांनो. 2 गोऱ्यांचा व्यवहार या ठिकाणी रोकडा व्यवहार झालेला आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी. एक नंबर क्वालिटीचे गोरे होते मित्रांनो दोघी. हा दाताला कसा होता? दाताला कसा होता?
दाताला चांगला आहे.
दाताला किती दात होता सेड्या? 2 दात आहे का?
पाहा ना, दात पाहा ना.
दाखव बरं. आदत आहे अजून, मोठ्या मापाचा आहे, आदत आहे अजून मित्रांनो.
आधा ते अजून दोघं आधा ते
भरपूर वाढेल तो अजून. क्वालिटीचा होता मित्रांनो. चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकरी आले होते, व्यवहार झालेला आहे. इकडे एक घेतलेला आहे आणि हा एक घेतलेला आहे. आता चालले ते घेऊन.
या बाजून तुम्ही
इकडं उभा करा ते सापेत वासरांपाशी.
अर्धी नका द्या, फुल नोट द्या 100.
इथं उभे राहा बस. बस.
कुठले आपण?
अकोट, अकोला.
अकोटून आलेले.
अकोटी.
हा,
मोकाट करा ने मोकाट.
41 आणि 35 आणि 40 नाही बोललो दादा, दोनच शब्दात व्यवहार करतो आपण.
चप्पल कोणाची ती?
दादा मागू द्या, कमी मागणारच घेतो.
बरोबर.
त्यांनी 17,000ला मागितला.
17,000ला. मागू द्या, मागू द्या, तोच घेतो.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो. आणि आपण आहे ना त्यांना आज सकाळी सकाळी 24-25 ला मागितला होता, त्यांना फक्त 26,000 सांगितले.
मागितला गेलाय.
किती?
बरोबर. 26,000 रुपये.
26च सांगितलेले.
त्यांना कमत बता द्या करो.
नाही जाऊ दे. बरं काय म्हणलं तुमचं? 25 ला. बर किती रुपयाला घेता? 24 ला. अरे वासरू पहा करण आपल्यासारखं स्वस्त कोणी देणार नाही. जागेवर जागेवर दोघं साईड धर, जागेवर वासरू पाहिजे फक्त. बस राहू दे. बघा वासराचं करण बघा. बस तू एक साईड जा, वासरू पाहू दे त्यांना, जाऊ दे. बरं दादा जाऊ दे, ते बाकीचे सर्व खोटे. 24 ला
दमनी मारत ते लई बेकार करंट आहे तो.
घेणार जरा लांब, बस राहू दे
आम्ही लांबून आलो परवडलं पाहिजे त्या हिशोबाने. जोडाही पाहिजे ना त्यांना. अजून एक जोड भरायचा.
लावून देतो, टेन्शन घेऊ नका. बर, किती रुपयाला घेता? किती रुपयाला घेता तुम्ही? ठेप्यावर बोला, वापस नाही.
ठीक आहे, ठीक आहे, फायनल 19,000 रुपये करून टाका.
तसं नका बोला, मी जसं बोललो तसं बोला. 24 ला मागून दिला नाही, पण तुम्ही 23 द्या.
नाही, 23 नाही,
नाही बर, किती रुपयाला घेता?
बस झालं.
फायनल.
फायनलला 3 वेळा घ्यावं लागतं.
आता कसं जमलं म्हणा. हा, तीन वेळा घ्यावं लागतं, बरोबर आहे.
फायनलला 3 वेळा घ्यावं लागतं.
या जवळ जवळ या, दोन्ही जवळ जवळ या, करा काहीतरी करा.
हा,
आणि आपण असं आहे, आपल्या नावावर गिऱ्हाईक आल्यावर
वापस नाही.
वापस नाही.
नफा येऊ द्या ना तर तोटा येऊ द्या, नोट घेतली म्हणजे वापस.
खरी बात आहे, वापस नाही अजिबात.
नाही.
आणि नाही राहिलं तर मग नाहीला औषध बी नाहीये.
औषध नाही, बरोबर आहे, खरी बात आहे,
याला औषध आहे का कुठं?
नाही.
अजिबात नाही, बरोबर,
नाहीये. पण एक सांगतो, आपण गिऱ्हाईकाला हा मित्र मानतो,
बरोबर.
खरी बात आहे,
गिऱ्हाईकाला वापस पाठवत नाही.
नाही.
पाठवत नाही आपण, बरोबर आहे,
हा, सकाळपासून 3 व्यवहार झाले, पण व्यवहार असे केले 2-2 मिनिटाचा व्यवहार केले,
खरी बात आहे, फटक्यात व्यवहार केला,
दोन दोन मिनिटं एकदम स्पीड मध्ये.
बरोबर?
बरोबर,
बरं.
व्यवहार तोडत नाही आणि देणार त्यांना वापस नाही पाठवणार,
नाही.
100%.
देणार म्हणजे देणार, फक्त व्यवस्थित मागा, वापस नाही.
बरोबर बोललो ना, बोललो ना आता बरोबर.
बरं, किती रुपयाला घेता दादा?
19,000 रुपये फायनल बोललो मी ते.
तुमचं फायनलचं काय आहे दादा? नाही तसं बोलू नका, बोला तुम्ही, बोलत राहा, बोलत राहा,
मन मोका बोला, मन मोका बोला.
बस
तुम्ही बोलत राहा, व्यवहारच होणार. सर्वांना कळतं व्यवहार कुठे होणार आहे.
19,500 करा या टोकन.
तसं बोलू नका, फक्त शुभ आकडा काढा तेव्हा व्यवहार होणार आहे. सर्वांना कळतं.
किती सांगितले सेठ त्यांनी? किती सांगितले त्यांनी?
मी 23
त्यांनी 19.
हा,
ते 19.5 20 करताय, मी 23 सांगितले.
बरोबर.
तुम्ही 23 सांगितले त्यांना,
हा,
आता 20,000 करून नका फक्त बस.
तुम्ही सोडून देशाल मग.
नाही, 20,000 फायनल झाले आता. आम्हाला भाडं वगैरे आहे ना बाकी
20,000 केले, ज्यांनी हात
20,000 केले.
20,000 केले ते
बांधले असतील
बरोबर.
सोडून घ्या, बरोबर, 20,000 रुपये केलेले आहेत, बरोबर.
त्यांनी हात सोडून घ्या. या वासराचा व्यवहार चालू आहे, 20,000ला मागताय. हा,
21 मध्ये.
21ले.
सर्वांना माहिती आहे व्यवहार कुठे होणार आहे, सर्वांना माहिती आहे.
चला एक शब्द बोलून द्या आता तुम्ही,
बरोबर. एक शब्द बोलून द्या, शुभ आकडा करून द्या.
शुभ आकडा करा आणि एक शब्द करा ना आवरा लिहा,
मला माहिती.
बोललो ना,
23,000. बर, किती रुपयाला घेता दादा?
बस झाले 20,000 झाले आता.
नाही हो, असं नाही बोला, व्यवहार
नाही झालं ना, चक्रापासून मी
फिक्स आकडा चांगला नाही राहत, शेंडी लावा लागते वरती.
लागले ना.
एकानी माणसाने मधी या आणि शुभ आकडा काढा, हातावर हात घ्या, देणार.
करा हो व्यवस्थित
घ्या हातावर घ्या, हात घ्या.
हे करा,
या जाऊ
घ्या.
या करा, व्यवहार करा.
दगड दगड.
या करा 21चा.
चला मारा एक मारा शेट, चला मारा आता, चल बोला
सर्वांचं लक्ष शुभ आकड्याकडे होतं आणि माझं पण म्हणणं तेच होतं.
एक शुभ आकड्यावर, चला मारा आता 21चा आपलं, बरोबर आहे,
बर.
म्हणजे माझ्या होटातलं तोंडातलं त्यांनी तेच सांगितलं,
बर बर.
बरोबर नाही, चला मारा आता, सुखी राहा.
आपण वापस पाठवत नाही. दादा 21 तर 21 दिला, दिला घरी.
25,000. नाही, 25 ची थाप आहे,
ते थाप आहे, 21ला दिला तो.
आप हे 21 ला दिलेलं.
21 ला दिला. दादा नाव सांगा तुमचं परत.
बरोबर. या दादा, इकडे या.
या इकडे या.
नाव सांगा, नाव सांगा.
वासरू दिसायला पाहिजे.
बोला, नाव बोला आपला.
25 थाप आहे, 21 ला दिला.
21 ला दिला, 21. नाव सांगा दादा.
नाव सांगा.
माझं नाव श्रीधर गजानन चिखले,
श्रीधर गजानन
श्रीधर गजानन चिखले.
श्रीधर गजानन चिखले,
राहणार
राहणार
राहणार अकोट,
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 जिल्हा अकोला.
जिल्हा अकोला.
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 अकोला जिल्ह्याहून आले,
बरं,
बरोबर.
वापस
नाही.
नाही,
नाही. दादा मान्य आहे ना यार?
मित्रांनो, विदर्भातलं गिराईक होतं,
दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
अकोल्याहून आलेले.
बरोबर
पैलवान आपल्या दावणीवर आले ना कोणी कधीच वापस पाठवत नाही.
21,000ला दिलेला आहे.
पैशाला किंमत नाही, माणुसकीला किंमत आहे.
बरोबर बरोबर
नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. 2025 भरभराट जाओ और चांगलं जाओ तुम्हाला.
बरोबर. चला,
द्या बांधून, चला चला द्या
21,000ला व्यवहार केलेला आहे मित्रांनो. व्यवहार चांगला झालेला आहे. अन्वर शेटांनी दिले नवीन.
बांधून टाक बांध.
अकोल्याचे आले होते, म्हणजे बाहेरून बरेच लांब होते मित्रांनो या ठिकाणी.